नमस्कार, पितांबरी ॲग्रिकेअर डिव्हिजन प्रस्तुत शेतीतून प्रगतीमध्ये मी प्रसाद आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. माती माती ही शेतीची खरी संपत्ती आहे आणि तिचं आरोग्य सांभाळणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. खताचा अयोग्य वापर, पाण्याचा अकार्यक्षम वापर यामुळे मातीचं आरोग्य आता ढासळत चाललेलं आहे आणि याच विषयावर प्रकाश टाकण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत doctor Sachin Karle sir. Sachin sir हे कृषी विज्ञान केंद्र रोहा इथे कार्यक्रम सहाय्यक म्हणून कार्यरत आहेत. डॉक्टर सचिनजी, आपले मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सचिन सर, soil सायन्स म्हणजे नक्की काय आणि याचा शेतकरी बांधवांना काय उपयोग होणार आहे?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, soil सायन्स म्हणजेच मृदशास्त्र. मृदशास्त्र हा म्हणजे जो शेतकऱ्यांसाठी आपण जी शेती करतो शेतीसाठी स सर्वात आवश्यक असलेला घटक आहे.
हम्म.
या मातीविना आपण शेती करणं ही संकल्पनाच विचार करू शकत नाही.
शेती करू शकत बरोबर बरोबर.
आणि शेतीला जी पिकं आपण घेतो, पिकांना आधार देण्यासाठी, त्यांना अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्यासाठी, त्यांना पाणी देण्यासाठी, या सर्वांसाठी मातीचं फार महत्त्वाचं आहे. आणि याचा जो अभ्यास केला जातो ह्या सर्व अभ्यासालाच आपण मृदशास्त्र.
त्याचा शेतकऱ्यांना काय उपयोग होणार आहे त्याचा माती परीक्षणामुळे?
माती परीक्षणामुळे जी शेती आपण करत असतो, पिकांना कोणतीही पिकं मोठी होत असताना त्यांना अन्नद्रव्यांची गरज असते आणि पिकांना सोळा मूलद्रव्य ही अत्यंत आवश्यक आहेत.
बरोबर.
आता ह्याच्यामध्ये सतरावं सुद्धा एक मूलद्रव्य अजून वाढलेलं आहे, तर सिलिकॉन म्हणून आहे.
सिलिकॉन बरोबर
तर जे मूळचे अत्यावश्यक असणारे मूलद्रव्य जी आहेत ती म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश.
बरोबर.
त्यानंतर जी दुय्यम मूलद्रव्य आहे ती carbon, hydrogen, oxygen, calcium, magnesium, sulphur. त्यानंतर सही सूक्ष्म अन्नद्रव्य आहे जसे की लोह, zinc, molybdenum, boron, copper, chlorine ही जी आहेत ही सर्व मूलद्रव्य पिकांना त्यांच्या वाढीसाठी आणि उत्पादन देण्यासाठी आवश्यक असतात.
बरोबर. बरोबर. बरोबर.
यासाठी जमीन हा एकमेव स्रोत स्रोत आहे का ज्याच्यामधून त्यांना इझिली सर्व अन्नद्रव्य ही उपलब्ध होत असतात.
बरोबर. म्हणजे ते कशी वापरायची त्यासाठी आपल्याला म्हणजे माती परीक्षा किंवा मृदशास्त्र हे समजणं खूप गरजेचं.
गरजेचं आहे.
आता तुम्ही जर आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सहा वेगवेगळे हवामानाचे विभाग आपण म्हणतो, तर त्याप्रमाणे माती पण बदलते का आणि त्याच्यामधले अन्नद्रव्याचं पण वेगवेगळी असतात का त्याच्यामध्ये?
हो, बरोबर आहे. महाराष्ट्रामध्ये जसे जागा बदलली तसे मातीमध्येही बदल घडलेला आहे.
बरोबर.
आपण पाहिलं तर जो पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ हा जो भाग आहे इथे काळी जमीन आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही कोकणात आलात तर आपल्याला लाल माती पाहायला मिळते.
लाल. बरोबर.
यातही तुम्ही साऊथ कोकणात आलात तर आपल्याला तांबडी माती, जी जांभा ज्याला म्हणतो आपण लॅटॅटिक soil, या पद्धतीची माती पाहायला मिळते.
बरोबर. बरोबर.
तुम्ही नदीकाठच्या भागामध्ये असं गेला तर तिथे गाळाची जमीन पाहायला मिळते.
बरोबर.
असे जमिनीचे वेगवेगळे प्रकार आहेत आणि जसे त्याच्या रंगावरून आणि त्याच्या प्रकारावरून त्यामध्ये काही मूलद्रव्यांची उपलब्धता ही वेगवेगळी असू शकते. जसं की लॅटरायटिक सॉईलमध्ये लोह आणि ॲल्युमिनियमचं प्रमाण जास्ती असतं. तांबड्या सॉईलमध्ये सुद्धा तसेच हे जे मूलद्रव्य आहेत हे मोठ्या प्रमाणात सापडतात. परंतु जी काळी कसदार जमीन काळी जमीन आहे याच्यामध्ये नत्रस, स्फुरद तसेच जे पोटॅश आणि सूक्ष्म मूलद्रव्य यांचं प्रमाण मात्र मोठ्या प्रमाणात सापडतं.
बरोबर.
आणि ह्या जमिनीमध्ये पिकं घेणं किंवा तिचा जो चिकन मातीचं जे प्रमाण आहे ते काळ्या जमिनीमध्ये जास्त प्रमाणात आहे.
बरोबर. अच्छा, म्हणजे काळी जमीन म्हणजे वरती जे आपण घाटावर म्हणतो ती काळ्या जमिनीमध्ये कुठलं प्रमाण जास्त असतं म्हणाल?
चिकन मातीचं.
चिकण मातीचं प्रमाण. मग ती माती चांगली वाईट असं काय असतं का त्याच्यामध्ये?
चिकन मातीचं प्रमाण जास्त असेल तर ती माती चांगली असते, कारण की त्याच्यामध्ये मातीचा जो सर्वात फाईन पार्टिकल जो आहे त्याच्यावरती जी आपली जी अन्नद्रव्य ही अधिशेषित केली जातात आणि ती पिकांना उपलब्ध करून देण्यासाठी त्यांचं भौतिक गुणधर्मामध्ये त्याचे चांगले असतात.
चांगली असते. बरोबर. बरोबर, म्हणजे त्याच्यात भौतिक गुणधर्म. ओके.
त्यानंतर ती माती पाणी धरून ठेवण्याची क्षमता तिच्यामध्ये जास्त आहे.
अच्छा, तर म्हणजे आता तुम्ही म्हणता जसं की वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी माती आहे, तर महाराष्ट्राच्या मातीचं जे काही आपण म्हणतो आरोग्य ते खरोखर ढासळत चाललं आहे का आणि त्याची कारणं काय आहेत? आणि त्याच्याबरोबर पुढचा माझा त्याच्या लागूनच प्रश्न आहे की आदर्श माती काय असते त्याच्यामध्ये?
अगदी ज्वलंत प्रश्न आहे.
बरोबर.
खरोखर सध्याच्या परिस्थितीत पाहायला गेलो तर जमिनीचं आरोग्य ढासळत चाललेलं आहे. याला कारणं बरीच आहेत, जसे की आता इंडस्ट्रियलायझेशन वाढत चाललेलं आहे, त्यानंतर शहरीकरण वाढत चाललेलं आहे.
बरोबर.
आपली जी जमीन शेतीखालची जमीन होती ती आता सध्या बांधकामाखाली येते. त्यानंतर इंडस्ट्री वाढल्यामुळे तुमचे जे केमिकल्स आहेत त्यांचा हा प्रदूषण, माती प्रदूषण भरपूर होत आहे. डिफॉरेस्टेशन सध्या खूप जोरात चालू आहे, कारण की जी पूर्वीची जंगलं होती, जंगलं तोडून आपण तिथे आता वस्ती वसवतोय किंवा इंडस्ट्री आणतोय. त्यामुळे काय झालेलं आहे, मातीचं वहन, धूप ही सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात होत आहे.
बरं.
आणि धुपीमुळे सुद्धा तुमच्या जमिनीत मातीतला जो मी आता जो चिकन माती जो म्हटलेला आहे, जो बारीक पार्टिकल, तो त्यात खूप मोठ्या प्रमाणात वाहून जातोय आणि ह्यामुळे सुद्धा जमिनीचं आरोग्य हे ढासळत चाललेलं आहे.
हम्म, हम्म.
त्यानंतर तुमचे जे केमिकल्सचा वापर होतोय यांचा सुद्धा वापर जो मोठ्या प्रमाणात असल्यामुळे जमिनीतली जी सजीव सृष्टी आहे, ज्याला जैविक घटक म्हणतो आपण, त्यांचं सुद्धा प्रमाण कमी होत चाललेलं आहे आणि हे कमी झाल्यामुळे तुमच्या जमिनीचं आरोग्य हे ढासळत चाललेलं आहे.
बरोबर. हम्म. बरोबर. बरोबर. अच्छा, म्हणजे अ, मातीमधलं जे काही जैविक घटक आहेत त्याचं प्रमाण ढासळत चाललं आहे आणि माती प्रदूषण आणि खताचा बेसुमार वापर ह्याच्यामुळे मातीचं आरोग्य आता आ- म्हणजे कमी होत चाललेलं आहे.
प्रदूषण
तर अ, आता तुम्ही म्हणालात की केमिकल fertilizer चा वापर खूप मोठ्या प्रमाणात केला जातो किंवा अतिशय अवाजवीप्रमाणे त्याचा वापर केला जातो. तर म्हणजे त्यासाठी अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन आपल्याला करणं गरजेचं आहे. तर मग त्याच्यामध्ये माझा प्रश्न असा आहे की जेव्हा आपण अ, खतांचा वापर करतो तेव्हा कुठली खतं कधी दिली पाहिजेत किंवा कुठल्या अन्नद्रव्यांचा वापर क- कधी कुठल्या टप्प्यांमध्ये केला जातो, तर ते कसं काय असतं त्याचं?
प्रश्नाचं थोडंसं मी विस्तृत उत्तर देतो. मुळात जमिनी पिकांना खतं देताना ही तुम्ही पहिले मातीचं परीक्षण करून देणं अपेक्षित आहे.
बरोबर.
माती परीक्षण करून आल्यानंतर त्याचा जो अहवाल आहे तो तुम्ही पाहून त्याच्यामध्ये कोणती मूलद्रव्य किती प्रमाणात आहेत हे तपासणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
ते तपासल्यानंतर तुमच्या जमिनीमध्ये किती अन्नद्रव्य आहेत हे समजेल आणि मग त्याप्रमाणे तुम्ही खतांचा डोस द्यायचा आहे, किती मोठ्या प्रमाणात द्यायचा आहे किंवा किती कमी प्रमाणात द्यायचा आहे, याचं सुद्धा एक आपली शास्त्रीय पद्धत आहे, त्या पद्धतीने तुम्ही ती देऊ शकता. आणि या पद्धतीने खतं दिली तर निश्चितच खतांचा जो अवाजवी आणि वारेमाप वापर आहे तो कमी होईल.
बरोबर.
कसं असतं, पिकांना मूलद्रव्य आवश्यक आहेत, परंतु ती जसं आपण जेवताना सुद्धा भाजी एके भाजीच खात नाही किंवा चपाती एके चपातीच खात नाही, आपल्याला ह्या सगळ्यांचा संतुलित आहार करावा लागतो.
बरोबर. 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 बरं.
तसंच पिकांचं सुद्धा आहे, त्यांना सुद्धा खतं जे अन्नद्रव्य आहेत ती मिळताना ही प्रमाणात मिळाली तर निश्चितच त्यांचं आरोग्य, जमिनीचं आरोग्य चांगलं राहील.
हं.
आणि मग यासाठी आपण ही खतं जी आहेत ती तपासून देणं गरजेचं आहे.
सर, आत्ताच तुम्ही सांगितलं की अन्नद्रव्यांचं किंवा खतांचा वापर हा योग्य प्रमाणे केला पाहिजे. तर अ, त्याच्यानुसारच जर शेतकऱ्यांना जर खतांचा वापर करायचा असेल तर कुठल्या अवस्थेमध्ये कुठली खतं वापरली पाहिजेत, त्याच्यामुळे त्याचं संतुलन आपल्याला राखता येईल?
पिकांमध्ये जमिनीमध्ये खतांचं व्यवस्थापन करताना त्यांच्या ज्या अवस्था आहेत, जसे बीज उगवण्याची अवस्था, त्यानंतर पीक रोप वाढीची अवस्था आणि नंतर उत्पादन अवस्था, या तीन अवस्था वेगवेगळ्या आहेत.
बरं.
ह्याप्रमाणे तुम्ही खतांचं जे विभाजन करून दिलं तर ते निश्चित चांगले राहील.
विभाजन.
जसे पी ज्यावेळेस बीज रुजून त्यांना मुळं फुटण्याची जी अवस्था, या अवस्थेत तुमचं जर का फॉस्फरसचा स्फुरद तुम्ही मोठ्या प्रमाणात आवश्यक प्रमाणात त्यांना दिलं तर निश्चित त्याचा त्या पिकाला फायदा होऊ शकतो. वाढीच्या अवस्थेमध्ये नत्र हे अन्नद्रव्य देणं गरजेचं राहतं.
बरोबर.
त्यानंतर जे उत्पादन देण्याची जी अवस्था आहे याच्यामध्ये तुमची जी मुख्य अन्नद्रव्य आहेत नत्र, स्फुरद, पालाश आणि सूक्ष्म अन्नद्रव्य यांचं पिकांना वापर करणं, व्यवस्थापन करणं हे गरजेचं असतं.
बरोबर. बरोबर.
तसेच हे सर्व करत असताना जमिनीचं आरोग्य सांभाळण्यासाठी जसं मी जैविक घटक मगाशी तुम्हाला सांभाळणं गरजेचं म्हटलेलं आहे, त्यासाठी जमिनीमध्ये असणार सेंद्रिय खतांचा वापर करणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर आहे.
सेंद्रिय खतांचा वापर केल्यामुळे निश्चितच तुमचे जैविक जे घटक आहेत त्यांना खाद्य मिळतं आणि ते आपल्या पिकांना आवश्यक असणारी मूलद्रव्य ही उपलब्ध करून देण्याचं कार्य करत असतात.
हो. बरोबर.
त्यामुळे याच्यामध्ये आपण एकात्मिक पद्धतीने जर का खत व्यवस्थापन केलं तर सेंद्रिय खतं, रासायनिक खते आणि जैविक खते यांचा जर का तुम्ही वापर केला तर निश्चित पिकांसाठी आणि जमिनीच्या आरोग्यासाठी हे चांगलं होऊ शकतं.
बरोबर. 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 आता बऱ्याच वेळा काय होतं सर की लोकांचं म्हणजे ते नत्र स्फुरद पालाश वापरलं जातं, पण सूक्ष्म अन्नद्रव्यांकडे त्यांचं दुर्लक्ष होतं. तर हे सूक्ष्म अन्नद्रव्यांचं महत्त्व काय आहे आणि ते कुठल्या टप्प्यामध्ये ती वापरली पाहिजेत सूक्ष्म अन्नद्रव्य?
कसं असतं, नत्र स्फुरद पालाश हे मुख्य अन्नद्रव्य आहे, त्यामुळे त्यांचा वापर मोठ्या प्रमाणात होत असतो आणि सूक्ष्म अन्नद्रव्य ही अगदीच नगण्य प्रमाणात लागत असतात पिकांना.
बरोबर.
परंतु ती त्या स्टेजला जर का मिळाली नाही तर निश्चित पिकांचं जे उत्पादन आहे याच्यावरती मोठा परिणाम होतो.
परिणाम होतो. बरोबर.
आणि पाहिलं तर आपण बऱ्याचदा जसं बोरॉनच्या कमतरतेमुळे आपण सुपारीला असे तडे गेलेले पाहतो, क्रॅकिंग होतात, मग त्यामुळे आपलं जे उत्पादन आलेलं असतं त्याचं क्वालिटी मिळत नाही आपल्याला.
बरोबर. ओके. बरोबर.
म्हणजे छोटा त्याचा तुम्हाला अगदी थोड्या प्रमाणातच द्यावं लागतं, पण ही जी अवस्था आहे हे तुम्हाला माती परीक्षण केलं असेल तर तुम्हाला समजू शकतं की आपल्याला जमिनीत अन्न मूलद्रव्य कमी आहे.
बरोबर.
अदरवाईज तुमचे पिकांचे जी अवस्था, वाढीची अवस्था आहे याच्यामध्ये काही दृश्य परिणाम आहेत ते पाहून सुद्धा तुम्ही त्यामध्ये कोणती मूलद्रव्य कमी आहेत ते त्या टायमाला तुम्ही फवारणीद्वारे देऊ शकता.
बरोबर. ओके.
आणि त्यामुळे त्याची जी कमतरता आहे ती तिथे सांभाळली जाऊ शकते.
आता हे तुम्ही आत्ता म्हणाल की कमतरता शोधणं म्हणजे काय, किंवा त्यांच्या अवस्था बघून किंवा पिकाची अवस्था बघून आपल्याला समजतं की याच्यामध्ये नत्र कमी आहे, स्फुरद कमी आहे किंवा याच्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य कमी आहे. तर त्याच्यावर जरा आम्हाला जास्त माहिती देता येईल की कुठल्या अन्नद्रव्याची कमतरता असल्यावर पिकांवर कसे परिणाम होतात किंवा कसं ओळखायचं की याची म्हणजे कमतरता आहे.
बरोबर. यामध्ये पाहिलं गेलं तर मी मुख्य पहिलं अन्नद्रव्यांचं सांगतो.
हम्म.
नत्र हे जे मुख्य अन्नद्रव्य आहे, जर का पिकाची वाढ खुंटली जाते, त्याच्यामध्ये पानं पिवळी पडतात, जी जुनी पानं आहेत ती त्याच्यात पिवळी पडत जातात आणि वाढ खुंटते.
ओके.
यामुळे लक्षात येत यायला आपल्याला सुरुवात होते की याच्यामध्ये नत्राचं कमतरता आहे.
बरोबर.
जर का मुळांची वाढ व्यवस्थित होत नसेल आणि त्यामुळे पिकाची वाढ खुंटली असेल तर स्फुरदाची कमतरता आहे हे आपण समजायला पाहिजे.
हम्म.
तसेच जर का पिकांवर पूर्ण जी वाढ आहे ती खुंटली आणि त्याची पानं जी आहेत ती साईडनी करपत आहेत अशी दिसली आपल्याला, प्लस त्याच्यामध्ये जर का तुम्ही पाहिलं त्याच्यावरती रोगराईंचा प्रादुर्भाव वाढत चालला तर निश्चित पालाशची कमतरता तिथे आहे असं आपल्याला जाणवायला हरकत आपण हरकत नाही.
हम्म.
त्यानंतर जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत, सूक्ष्म अन्नद्रव्यांमध्ये जर का तुम्ही पानांचा अभ्यास केला तर पानांच्या ज्या शिरा आहेत त्या पिवळ्या पडतात आणि मधला भाग जो आहे हा हिरवागार राहतो, तर त्यावेळेस आपल्याला लोहाची कमतरता आहे असं आपण समजू शकतो.
हम्म. ओके. हम्म. बरं.
झिंक म्हणजे जस्ताची जर का कमतरता असेल तर पानांवरती असे स्पॉट आपल्याला पडलेले दिसतात मग.
बरोबर.
त्यानंतर मॉलिब्डेनमची कमतरता असेल तर फक्त शिरा ह्या पिवळ्या पडलेल्या असतात.
ओके.
म्हणजे ही जी काही दृश्य परिणाम आहेत यावरून आपण समजू शकतो काय कोणत्या मूलद्रव्याची कमतरता आहे, पण यासाठी थोडासा अभ्यास आवश्यक आहे.
बरोबर. करणं गरजेचं आहे. म्हणजे त्यात आपण म्हणतो की पीक बोलत असतं, तर ते पिकांकडे आपण त्यांना आपल्याला ऐकता आलं.
येस, त्या नजरेने आपण त्या नजरेने आपण त्यांच्याकडे पाहिलं गेलं पाहिजे.
बरोबर. सर, तुम्ही आत्ताच म्हणालात की सतरावा घटक हा सिलिकॉन आहे जो मुख्य अन्न म्हणजे आवश्यक अन्नद्रव्यांमध्ये येतो. तर नक्की सिलिकॉन विषयी थोडी माहिती द्या ना मला सर.
सिलिकॉन म्हटलं तर हा एक सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, परंतु हा हितकारक सूक्ष्म मूलद्रव्य म्हणून याला पाहिलं जातं. यामुळे काय होतं की तो स्फुरद उपलब्ध करून देण्यामध्ये कार्यरत असतो.
तसेच तो पेशींच्या वाढीसाठी सुद्धा उपयोगी पडतो आणि त्यामुळे पीक जे आहे हे टणक बनतं, त्याच्या ज्यामध्ये कणखर बनतं आणि त्यामुळे त्याचे कीड आणि रोग ह्या ची प्रतिकारशक्ती त्याच्यामध्ये वाढते, त्याच्यामुळे पिकांची वाढते.
कणखर. बरोबर.
ह्याचा हा बेनिफिट मोठ्या प्रमाणात असल्यामुळे हा पिकांना सध्या सतरावा आवश्यक घटक म्हणून.
तर याचाच विचार करून आम्ही पितांबरीने पण काही सिलिकॉनची खतं आणलेली आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे स्थायू स्वरूपातलं, ग्रॅम्युअल स्वरूपातलं एक स्ट्रेसिल सुपर म्हणून आहे, ते सर्वात प्युअर फॉर्ममधलं आपण सिलिकॉन आणलं आहे. त्याचप्रमाणे पोटॅशियम सिलिकेट म्हणून आमचं केसिल नावाचा एक प्रॉडक्ट आहे. तर ते पोटॅश तुम्ही म्हणाल असं मग अशी पोटॅशमुळे जे काही रोगप्रतिकारशक्ती किंवा त्याचं जे गुणवत्ता फळांची सुधारण्यासाठी वापरतो, तर ते दोन्हीचा आणि ताण कमी करण्यासाठी सिलिकॉन असं आम्ही ते आणलेलं आहे.
सुधारण्यासाठी उपयोगी.
तर ते पण शेतकऱ्यांना खूप म्हणजे उपयोगी पडतं.
निश्चितच निश्चितच आणि दोन्ही यांचा एकत्र कॉम्बिनेशन असल्यामुळे तो पिकांसाठी फारच उपयोगी राहील.
येस हां सर, आत्ताच तुम्ही म्हणाल की ही सगळी अन्नद्रव्य आहेत, पण आता खतांमध्ये पण भरपूर प्रकार येतात. तुम्ही म्हणालात की सेंद्रिय आहे, त्यानंतर मग स्थायू स्वरूपातली खतं आहेत, लिक्विड फर्टिलायझर्स आहेत, तशी वेगवेगळ्या प्रकारची खतं बाजारात उपलब्ध आहेत. पण शेतकऱ्यांना नक्की संभ्रम असतो की कुठलं खत चांगल्या दर्जाचं असतं किंवा कुठलं खत वापरलं पाहिजे. तर याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकाल?
प्रश्न मगाच्या सारखा जो आहे तो फार महत्त्वाचा आहे. जी आपण खतं वापरली पाहिजेत पिकांसाठी आणि जमिनीसाठी, सर्वात पहिलं जे सेंद्रिय खत यांचा वापर करणं गरजेचं आहे. हे बल्की organic मॅन्युअर म्हणून आहेत, मोठ्या प्रमाणात त्यांचा वापर करणं गरजेचं आहे.
बरोबर. त्याच्यामध्ये मग शेणखत वगैरे.
त्या यामध्ये शेणखत, गांडूळ खत, त्यानंतर लेंडी खत, पोल्ट्री मॅन्युअर किंवा तुम्ही जे पेंडी असतात आपल्या भुईमुग पेंड किंवा निंबोळी पेंड, ही सुद्धा तुम्ही खतं म्हणून पिका जमिनीत देणं आवश्यक आहे.
बरोबर. बरोबर.
त्यानंतर अजून हिरवळीची खतं आहेत, ही पिकांना देणं जमिनीत गाडणं अपेक्षित आहे, ज्याच्यामुळे तुमच्या जमिनीचा पोत सुधारतो.
बरोबर.
तसेच दुसरे जे आहेत ती केमिकल फर्टिलायझर्स आहेत. केमिकल फर्टिलायझर्समध्ये तुम्ही पाहिलं तर रास म्हणजेच रासायनिक खतं जी आहेत ती urea, Suphala, D A P, rock phosphate किंवा M O P, muriate of potash ही जी खतं आहेत ही खतं पिकांना देणं अपेक्षित आहे. परंतु ही देत असताना आपण एकेरी खतं आणि मिक्स खतं असे दोन प्रकारची याच्यामध्ये खतं आहेत. एकेरीमध्ये युरिया येतो, सिंगल सुपर फॉस्फेट किंवा म्युरेट ऑफ पोटॅश ही जी खतं आहेत ही सिंग एकेरी खतांमध्ये येतात. आणि मिक्स खतांमध्ये जसे की सुफला किंवा मिश्र खतं ज्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकारची एकोणीस एकोणीस एकोणीस, वीस वीस दहा, अठरा अठरा दहा ही जी खतं आहेत ती तुम्ही मिश्र खतं म्हणून पिकांना देता येतात.
एकोणीस एकोणीस एकोणीस.
एकेरी खतं देण्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या खतांचं कॉम्बिनेशन मोजमापून करावं लागतं आणि मिश्र खतांमध्येही रेडीमेड असतात, त्यामुळे तुम्ही त्यांचं जे एक एकाच खतातून तीन प्रकारची खतं तुम्हाला उपलब्ध होतात.
बरोबर. हम्म.
तिसरं जे आहे ते जैविक खतं.
जी जैविक खतं जी आहेत ती तुमच्या जमिनीमध्ये तुम्ही लिक्विड फॉर्ममध्ये देता येतात किंवा तुम्ही कोणत्या सेंद्रिय खतासोबतही तुम्हाला पिकांना जमिनीमध्ये देता येतात. तीस चौथा जो आहे म्हटलं द्रवरूप खतं. द्रवरूप खतं ही पिकांच्या आवश्यकतेनुसार त्यांना त्या वेळेला आपण देऊ शकतो स्प्रेइंग करून, किंवा तुम्ही जमिनीमार्फत सुद्धा जसं ड्रिप इरिगेशनमधून पिकांनाही देऊ शकता.
बरोबर. मग आता कुठली खतं वापरणं योग्य किंवा त्याचा समतोल ठेवायला कसा समतोल ठेवायचा त्याचा?
हा, याचा समतोल राखताना तुम्हाला पिकांना जी आवश्यक असणारी अन्नद्रव्यांचं जे प्रमाण आहे त्या प्रमाणामधून प्रत्येक घटक हा तुम्हाला अभ्यास करून किंवा त्याच्या मोजमाप करून कमी जास्त प्रमाणात देणं गरजेचं आहे माती परीक्षणच्या अहवालानुसार.
बरोबर.
परंतु आता काय झाले, आता सध्या लिक्विड fertilizer सुद्धा मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये यायला लागलेले आहेत आणि लिक्विड fertilizer चा वापर हा पिकांसाठी खूप चांगला आहे. रिझल्ट लगेच त्याचे मिळतात कारण की त्याची कार्यक्षमता जास्त आहे, उपलब्धता लगेच होते पिकांना, कारण की ती पानांवाटे किंवा मुळांवाटे लगेच शोषली जातात.
बरोबर.
आणि अशा रीतीने जर का तुम्ही केमी लिक्विड fertilizer वापर वाढवलात आणि जी सॉलिडमधली जी रासायनिक खतं आहेत यांचं प्रमाण थोडं कमी कमी करत गेलात तर निश्चित आपल्या शेतीसाठी फायदेशीर आहे, आपल्या आर्थिकदृष्ट्या सुद्धा फायदेशीर आहे, कारण की लिक्विड fertilizer चा डो जो खर्च आहे हा रासायनिक खता जो सॉलिड खत आहे त्यांच्यापेक्षा निश्चितच कमी प्रमाणात येतो आणि तुम्हाला त्याचे जे वापर करायचा आहे त्यासाठी जो लेबर लागतो हा सुद्धा त्याच्यामध्ये प्रमाणात लागतो,
कमी कमी लागतो. म्हणून लिक्विड fertilizer वापरणं खूप गरजेचं तर त्या दृष्टीने आपण पितांबरी कंपनीने पण सुभर नावाची रेंज आणलेली आहे, तर त्याच्यामध्ये बरीच प्रकारची खतं आहेत.
गरजेचं आहे.
सर त्याच्यामध्ये काही उदाहरणं देता येईल का? म्हणजे युरियाच्या बदली काय पर्याय आहे का किंवा एम ओ पीच्या बदली काय पर्याय आहे का?
जो युरिया सॉलिड खत आहे याला आपण पर्याय म्हणून यू एन बत्तीस हा लिक्विड वापरू शकतो. त्याच्यामुळे युरिया हा फक्त एकाच फॉर्ममध्ये अमाइड फॉर्ममध्ये पिकांना उपलब्ध होत असतो, पण यू एन बत्तीस हा तुमचा अमाइड, अमोनिया आणि नायट्रेट या तिन्ही फॉर्ममध्ये पिकांना उपलब्ध होत असतो.
बरोबर बरोबर.
त्यामुळे तुम्ही ते स्प्रे करूनही देऊ शकता किंवा जमिनीमार्फतही देता होते. तसेच ही जी खतं आहेत ही पॉलिफॉस्फेटिक ग्रुपमध्ये येतात आणि जे लिक्विड fertilizer ची जी आहेत ती, परंतु ही जी आहेत ही ऑर्थोफॉस्फेट खत खतांमध्ये येतात.
बरोबर.
तर ऑर्थोफॉस्फेटमुळे काय होतं की जमिनीमध्ये क्षारांचं प्रमाण हे वाढतं. उपलब्धता ही ज साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत त्याची पिकांना असते. बाकीचे जमिनीमध्ये क्षार म्हणूनच राहतात आणि ते जमिनीचं आरोग्य बिघडवण्यासाठी काम कार्य करत असतात. परंतु पॉलिफॉस्फेटिक खते जी आहेत म्हणजे लिक्विड fertilizer ह्याची कार्यक्षमता ही नव्वद टक्क्यापर्यंत आहे आणि त्याच्यामुळे दिलेली सर्व खत मॅक्झिमम खते ही पिकांना उपलब्ध होतात आणि थोडा प्र अंश त्याचा जमिनीमध्ये राहतो, पण हा सुद्धा कालांतराने पिकांना उपलब्ध होण्यास मदत होत असते. त्यामुळे ऑर्थोफॉस्फेटिक खतांपेक्षा आपण पॉलिफॉस्फेटिक खतं जर का वापरले तर निश्चितच ही पिकांसाठी चांगली.
उपयोगी ठरतं. सर आत्ता तुम्ही म्हणाल की खतांची कुठली खतं वापरायची ते तुम्ही सांगितलं, पण नक्की खतांचा वापर करताना काळजी काय घेतली पाहिजे शेतकऱ्यांनी?
खतं तुम्ही कोणत्या प्रकारातून वापरता, जर का तुम्ही रासायनिक खतं वापरत असाल तर ती वापरताना निश्चितच सर्वात कोणतीही खतं वापरताना पहिलं तुम्हाला माती परीक्षण अहवालचा अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानुसार नंतर तुमची जी पिकांना आवश्यक असणारे तेवढे घ तेवढ्या प्रमाणातच मूलद्रव्य देणं गरजेचं आहे. कारण की जर का प्रमाण कमी जास्त झालं, तुमचा अभ्यासाचंही थोडंसं जर का चुकलं आणि प्रमाण कमी जास्त झालं तर जमिनीसाठी आणि पिकांसाठी दोघांसाठी हे घातक आहे. त्यामुळे प्रमाणात खतं देणं ही गरजेची आहेत. त्यानंतर तुम्ही जी सॉलिड खतं देणार आहात ही तुम्ही जमिनीतून पिकांच्या बाजूने ओळीत किंवा सर्कल करून देणं गरजेचं आहे.
म्हणजे फेकून नाही द्यायची, थोडक्यात.
फेकून दिल्याने नत्र जे युरिया जो आहे हा खूप मोठ्या प्रमाणात लॉस होतो. कारण की ज्यावेळेस आपण फेकून देतो त्यावेळेस ती हवेच्या संपर्कात येतात, जमिनीच्या संपर्कात आल्यामुळे आणि पाण्याच्याही संपर्कात येतात. पाण्यामध्ये युरिया हा मिक्स होऊन पाण्यावाटे वाहून जातो, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. तसेच ते ओलाटाईल असल्यामुळे त्या हवेमध्ये त्याचा अमोनिया फॉर्ममध्ये तो निघून जातो.
बरोबर.
म्हणजे हे खतं जर का तुम्ही ब्रॉडकास्ट करून दिली म्हणजे फोकून दिली तर निश्चित अशा रीतीने लॉस होतात. म्हणून ही खतं कधीही दिल्यानंतर जमिनी त्याच्यावरून जमिनीचा थर गेला पाहिजे किंवा जमिनीमध्ये तुम्ही चर खणून त्याच्यामध्ये गाडली गेली पोहोचली पाहिजेत आणि मुळांच्या डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये येऊ देऊ नये, त्यामध्ये थोडंसं अंतर असलं.
म्हणजे जमिनीत गाडली गेली पाहिजे, मुळांपर्यंत पोहोचली. ओके, थोडा गॅप असला.
तसेच दुसरी जी ख आहेत लिक्विड फर्टिलायझर्स जी खतं आहेत ती तुम्ही पाण्या म्हणजे स्प्रेइंग करून पिकांना आवश्यकतेनुसार ज्यावेळेस त्यांच्यावरती आपल्याला मगाशी जे तुम्हाला मी दृश्य परिणाम सांगितले दृश कमतरतेचे त्याप्रमाणे तुम्ही त्यावेळेस त्यांना देऊ शकता किंवा त्याच्या वाढीच्या कालावधीमध्ये ज्या ज्या वाढीच्या अवस्थेमध्ये त्यांना जी मूलद्रव्य आवश्यक आहेत त्या पद्धतीने तुम्ही ते स्प्रेमधून देऊ शकता किंवा तुम्ही त्यांना ड्रिप इरिगेशनमधून सुद्धा देऊ शकता.
बरोबर. आता सर म्हणजे त्याच्याच पुढचा प्रश्न आहे की आता पाऊस भरपूर पडला मे महिन्यात पण, म्हणजे अवकाळी पाऊस झाला आणि त्याच्यामुळे आता लोकांना संभ्रम आहे की खतं दिली जातात पण ती झाडांना अपटेक होत नाही, तर त्याचं कारण काय आणि त्यासाठी मग खतं अपटेक वाढण्यासाठी किंवा झाडांना खतं मिळण्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे किंवा कुठल्या प्रकारची खतं वापरली पाहिजेत त्याच्यामध्ये?
प्रश्न छान आहे. कसं आहे, पिकांना जे खतांचा वापर वाढण्यासाठी मुळात खतं देताना आपण त्यांची कार्यक्षमता वाढली पाहिजे ह्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे.
बरोबर. हम्म.
आणि खतांची कार्यक्षमता वाढण्यासाठी आपण खतं जी आहेत ती स्प्लिटमध्ये म्हणजे विभागून देणं गरजेचं, एकदाच विभागून देणं गरजेचं आहे.
बरोबर. म्हणजे एकदाच न देता विभागून
त्यामध्ये ती तुम्ही पूर्वी म्हणजे लागवड बियाणे बियाणे लागवडीची अवस्था, बियाणं पेरण्याची अवस्था, त्यानंतर त्याची वाढीची अवस्था, ज्यावेळेस त्याची शाखी वाढ होत असते त्यावेळेस तुम्ही ते स्प्लिट डोसमध्ये देणं गरजेचं आहे.
बरोबर, शाखेवाडी.
आणि सर्वात महत्त्वाचा तिसरा जो उत्पादनाची अवस्था, या अशा तीन स्टेजमध्ये तुम्ही विभागून खतं दिली तर ती फायदेशीर ठरू शकतात.
बरोबर.
त्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही फवारणीमार्फत खतं दिली तरीही त्याचा कार्यक्षमता वाढते,
बरोबर. म्हणजे आताच्या पावसाच्या काळामध्ये आपल्याला फवारणीद्वारे खत जास्त प्रमाणात देणं गरजेचं
गरजेचं आहे. कारण की आपण पाऊस पडत असताना तुमची बरीचशी खतांचं जमिनीमधून उपलब्धता ही कमी प्रमाणात असते, वाहून जात असतात.
बरोबर.
त्यामुळे मग त्यांचा कार्यक्षम वाढवण्यासाठी आपल्याला फवारणीमार्फत दिली तर निश्चितच चांगली. दुसरी गोष्ट म्हणजे ती मग सांगितल्याप्रमाणे ड्रीप मार्फत देणं सुद्धा फायदेशीर आहे, कारण की ही जी लिक्विड फर्टिलायझर्स आहेत, द्रवरूप खतं, ही पिकांना लगेच उपलब्ध होतात आणि त्यावेळेस तो पाण्यामार्फत जर का दिली तर मुळांना ती लगेच उपलब्ध होऊन त्याची कार्यक्षमता ही जलद गतीने पिकांना उपलब्ध होऊ शकतात.
फास्ट, जलद गतीने
म्हणून ढगाळ हवामानामध्ये किंवा ह्या वातावरणात पाऊस थांबलेला असताना स्प्रे करून आणि इतर वेळेस तुम्ही ड्रीप मार्फत पिकांना खतही देऊ शकता.
आता आपण शेवटच्या टप्प्यामध्ये वळूया की आता तुम्ही म्हणालात कुठल्या प्रकारची खतं वापरली पाहिजेत किंवा अन्नद्रव्यांची अवस्था आपण बघितलं, अन्नद्रव्य कुठल्या अवस्थेमध्ये कुठलं अन्नद्रव्य द्यायचं. पण आता ओव्हरऑल आपण जेव्हा शाश्वत शेतीचा विचार करतो तेव्हा नक्की काही महत्त्वाच्या गोष्टी या शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे, जेणेकरून मातीचं आरोग्य राहील, शेतकऱ्यांचा खर्च कमी येईल, उत्पादन वाढवता येईल आणि ओव्हरऑल पर्यावरण सुरक्षित शेती आपल्याला करता येईल.
बरोबर आहे. जे आपण शाश्वत शेती करत असताना तर शाश्वत शेतीमध्ये तुम्हाला सेंद्रिय खतांचा वापर करणं हा अविभाज्य भाग आहे तो त्याचा, कारण की जमिनीचं आरोग्य सांभाळण्यासाठी सेंद्रिय खतांचा वापर हा मस्ट आहे आणि तो तुम्ही जितका वाढवाल तितका चांगला आहे.
बरोबर.
त्यानंतर तुमची जी रासायनिक खतं आहेत यांचं प्रमाण तुम्ही जेवढं कमी कराल आवश्यक आहे पिकां तुम्हाला, कारण की कोणतंही पीक घेताना त्याला जर का तुम्ही मूलद्रव्य दिली नाहीत तर तो तुम्हाला उत्पादन देणार नाही आणि आपल्याला उत्पादन तर हवे, कारण की आत्ता आपली लोकसंख्या इतकी वाढत चाललेली आहे आणि त्यांचं तुम्हाला अन्न जर का पुरवठा करायचा असेल तर निश्चित तुम्हाला उत्पादन वाढवणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
आणि उत्पादन वाढवण्यासाठी तुम्ही ज्यावेळेस हायब्रिड बियाणं वापरता, हाय यील्डिंग व्हरायटी वापरता, त्यावेळेस तुम्हाला त्यांना जास्त प्रमाणात अन्नद्रव्य देणं गरजेचं आहे. पण मग हे देत असताना आपण सध्या जे आपण पाहतोय तर केमिकल fertilizer चा वापर करणे अपरिहार्य आहे, परंतु तो वापर करत असताना त्याचा वारेमाप वापर होऊ नये म्हणून ती अभ्यासून देणं गरजेचं आहे आणि ती देत असताना आपण जेवढा त्यांचा वापर कमी करू ते पाहणं गरजेचं आहे. यामध्ये मग तुम्ही त्याच्यामध्ये जैविक खतांचा वापर वाढवणं हे सुद्धा अपेक्षित आहे. तसेच द्रवरूप खतांचा वापर हा सुद्धा त्याच्यात करणं आत्ता काळाची गरज आहे, कारण की द्रवरूप खतांमार्फत आवश्यक त्यावेळेस आपल्याला आवश्यक तेवढीच खतं दिली वापरली जातात. शेतकऱ्याचा खर्चही कमी होत असतो, कारण की रासायनिक खतांमध्ये आपल्याला खूप खर्च होत असतो पिका देताना.
बरोबर.
मग हे सुद्धा शेतकऱ्यांचा फायदा आहे. आणि अशा रीतीने आपण जर काही खतं द्रव द्रवरूप खतं ड्रीपमधून किंवा स्प्रेमधून आपण जर का वापरली तर या एकत्रित पद्धतीने आपण जर का शेतीला खतं दिलं तर निश्चित त्याचा फायदा करणं अपेक्षित गरजेचं आहे.
बरोबर. म्हणजे एकात्मिक खत व्यवस्थापन करणं गरजेचं.
हे जसं खतांचं झालं तसंच पाण्याचं सुद्धा, पाणी व्यवस्थापन करणं हे सुद्धा पिकांसाठी आवश्यक आहे, कारण की जसं पाण्याचं प्रमाण जर का वाढलं गेलं तर तुमची खतं ही त्याच्यातून वाहून जाणार आहेत, पिकांना उपलब्ध होणार नाहीत आणि सॅच्युरेशन कंडिशनमध्ये आपल्याला शेतीचं त्यांचं नुकसान होऊ शकते.
बरोबर. बरं.
म्हणून पाणी सुद्धा तुम्ही एकाच वेळेस न देता जसं ड्रिप सिस्टीमचा जितका जास्तीत जास्त वापर करता येईल तितका चांगली गोष्ट आहे. याच्यामध्ये पाण्याचा अपव्यय टळेल, पाण्याचं कार्यक्षमता त्याच्यातही वाढते आणि पाण्याचं नियोजन त्याच्यात व्यवस्थित रीतीने होऊ शकेल. शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपण जमिनीची आरोग्य पत्रिकेचा अहवाल जो आपण पाहतो तो अहवाल पाहत असताना जमिनीचा सामू म्हणजेच पी एच हा पाहणं फार महत्त्वाचं आहे. आपल्या जमिनीचा सामू कोणत्या गटात आहे हे ज्यावेळेस आपल्याला समजतं त्यावेळेस आपल्याला समजतं याच्यामध्ये किती अन्नद्रव्यांची उपलब्धता आहे. कारण की जर का तुम्ही पाहिलं तर सामू हा शून्य ते चौदा या स्केलमध्ये मोजला जातो आणि यातला जो सातच्या खालचा जो आहे तो ॲसिडिक असतो आणि सातच्या पुढे जो आहे तो अल्कलाईन असतो. मग आपली जमीन कोणत्या प्रकारात येते हे आपल्याला त्यावरून समजतं. परंतु पिकांना आवश्यक असणारा जो सामू आहे तो साडेसहा ते साडेसात या दरम्यान असतो आणि हा याला उदासीन सामू असं म्हटलं जातं. आणि उदासीन घटकामध्ये तुम्ही ही स्लाईड पाहिली तर ह्या स्लाईडमध्ये पाहाल तर जे पिकांना आवश्यक असणारी मूलद्रव्य आहेत ही मॅक्झिमम या लेवलमध्येच पिकांना उपलब्ध होत असतात. त्यामुळे जर का तुमचा सामू कमी असेल तर ॲसिडिक soilमध्ये तुमचे नत्र, स्फुरद, पालाश, काही सूक्ष्म अन्नद्रव्य ही कमी प्रमाणात दिसतील, त्याला आपण ट्रेस एलिमेंट्स आपण तिथे म्हणतो. आणि काही अल्कलाईन कंडिशनमध्ये मायक्रोन्युट्रिएंट्स हे बरेचसे कमी प्रमाणात उपलब्ध होतात. म्हणून आणि सर्वात जास्ती प्रमाणात उपलब्ध होणारा घटक जो आहे तो उदासीन या सामूमध्ये या घटकामध्येच येत असतो. म्हणून आपला जो सामू आहे जमिनीचा तो आपण बदलू शकत नाही, परंतु तो आपण सुधारण्यासाठी प्रयत्न करू शकतो. आणि यासाठी जर का ॲसिडिक soil तुमची असेल तर तिथं तुम्ही चुन्याची मात्रा देऊन उदासीन सामूपर्यंत आपण आणू शकतो, किंवा समजा जर का ती अल्कलाईन असेल तर जिप्समचा वापर करून आपण ती उदासीनतेपर्यंत आणू शकतो. आणि अशा रीते आपल्या जमिनीमधून आपण नैसर्गिक स्रोत वाढवण्यासाठी प्रयत्न करू शकतो.
शेतकरी बांधवांनो, आज खताचा वापर कसा करायचा, अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन कसं करायचं आणि एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन किती महत्त्वाचं आहे हे आज आपण समजून घेतलं. सचिन सर, आज आपण इथे आलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.
अशाच शेतीविषयक खात्रीशीर माहितीसाठी पितांबरी ॲग्रीकेअर डिव्हिजन प्रस्तुत शेतीतून प्रगती या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पितांबरी ॲग्रीकेअर, देऊ शेतीला गती, करू शेतीतून प्रगती. धन्यवाद.